आज महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती. या निमित्तानं बसवेश्वर महाराजांचं जीवन कार्य, त्यांचे आचार विचार आणि त्यांची शिकवणी या सगळ्यांची ओळख करून देणारा पुढारी न्यूजचा विशेष कार्यक्रम बसव क्रांती.
कल्याणमध्ये हिंसाचार झाल्यानंतर, कल्याणमधून शरण परंगादा झाल्यानंतर शिवयोगी siddharameshwar आंनी सोलापूरमध्ये अनुभव मंटपचा वारसा, बसवण्णांच्या विचारांचा, शरणांच्या विचारांचा, त्यांच्या भूमिकेचा वारसा पुढे नेला असा इतिहास आहे. महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपासोबत आणखी दोन मूल्ये दिलेली आहेत. ते म्हणजे एक kayaka, दुसरं dasoh. kayaka म्हणजे काम आहे, आज ज्याला आपण वर्क म्हणतो. तुमच्या उपजीविकेसाठी जे तुम्ही करता ते kayaka आहे. नोकरी असेल, व्यवसाय असेल, ते kayaka आहे. कर्म आहे, कर्म हेच ईश्वर आहे. कायकवे कैलास, दोन अर्थानं ते आहे, शब्द आहे. एक तर काया हेच कैलास आहे, काय. दुसरं kayaka वे कैलास, kayaka हेच ईश्वर, कर्म हेच ईश्वर, काम हेच दैवत आहे. तुमच्या दैनंदिन कामामध्येच ईश्वर आहे, ईश्वर प्राप्तीचा तो मार्ग आहे. तुम्ही काम एकनिष्ठेनं करा, सत्यशुद्ध करा, तुम्ही भ्रष्टाचार करू नका, तुम्ही चोरी करू नका, तुम्ही हिंसा करू नका, तुम्ही कोणाला दुखवू नका, तुम्ही निंदा करू नका. हे सात एथिक्स जर पाळून तुम्ही जे करता ते तुमचं काम आहे. हे झालं kayaka. तुमच्या उपजीविकेसाठी जे करता ते kayaka आहे. आणि dasoh काय आहे? व्यवस्थेमध्ये, वैदिक व्यवस्थेमध्ये दान आहे. बसवण्णांनी dasoh ही संकल्पना सांगितली. दान आणि दासोहामध्ये फरक आहे. जे माझ्या मालकीचं आहे, पूर्वपार आलेलं वारशातून प्रॉपर्टी आली आणि मी दोन एकर जमीन दान दिली, ते दान असू शकतंय. दान हे देणाऱ्याचे हात वरती आहेत, दाता हा वरून देतो. विंदा म्हणतात देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, देणार दातृत्व घ्यावं. दातृत्वाचा दंभ आहे, दातृत्व मोठा आहे. दाता हा वर हात ठेवतो आणि घेणारा याचक आहे तो खाली हात ठेवून ठेवतो घेतो, त्याची याचना आहे. दासोहामध्ये तसं नाही आहे. dasoh भाव हा कर्तव्य भाव आहे. मी दिलं पाहिजे, मी काम केलं पाहिजे, माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी मी काम केलं पाहिजे. त्याच कामाच्या, त्याच श्रमातून जे मला मिळतं त्यातून ठराविक वाटा मी समाजाला दिलं पाहिजे, ती कर्तव्य भावना आहे. dasoh करत असताना देत दातृत्वाचा दंभ नसायला पाहिजे आणि घेणाऱ्यानं मी ह्याच्याकडून घेतलो म्हणून तो याचक नसला पाहिजे. समाजाला तुम्हाला द्यायचा आहे, कर्तव्य भावनेनं द्यायचं आहे. बसवेश्वरांनी दान ही संकल्पना नाकारून dasoh ही संकल्पना सांगितली. dasoh हे मूल्य, kayaka हे मूल्य बसवेश्वरांची या समाजाला असलेली सर्वोच्च देणगी आहे असं म्हणता येईल.